हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता आहोत आपण एक लाख पंचावन्न हजार सबस्क्रायबर्सची खूप मोठी family. So thank you so much. आजचा दिवस खूप स्पेशल आहे कारण आज आहे झी मराठीची नॉमिनेशन पार्टी. येस, झी मराठीचे अवॉर्ड्स लवकरच येणार आहेत आणि त्यासाठी नॉमिनेशन पार्टीसुद्धा आहे. हे माझं झी मराठीबरोबरचं तिसरं वर्ष सुरू झालं आहे. अं, तिसरी नॉमिनेशन पार्टी आहे आणि ह्यावर्षी जास्त स्पेशल एवढ्यासाठी आहे कारण कदाचित असंही असू शकतं की ही सातव्या मुलीची सातव्या मुलगीची शेवटची पार्टी असू शकते, कारण की आता ऑलरेडी दोन वर्ष झालेली आहे. You never know पुढे काय होणार आहे. So I am very much excited. आजची थीम आहे ग्लिटरी ऑरेंज गाला आणि अ, त्यासाठी मी खूप दिवस अ, तयारी करते आहे आणि फक्त मी नाही तर सगळेच करत आहेत. सो मी म्हटलं की आजचा दिवस हा व्लॉग झालाच पाहिजे, कारण मोर ओव्हर हे आहे झी मराठीचं पंचवीसावं वर्ष. सो आजची ओव्हरऑलच पार्टी खूप थाटात होणार आहे. जुन्या अनेक मालिकांना अ, काय बरं ऑनर केलं जाणार आहे. सो एकंदरच हा ब्लॉग बघायला तुम्हाला मजा येणार आहे आणि ब्लॉग करायला मला मजा येणार आहे. सो प्लीज आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
हे बघ इकडे आपण आहोत. तुझा फोटो बघायला लावला ताई, तुझी रिॲक्शन बघायची मला फोटोवर. <laughs> नाही का करून दाखव. आम्ही आलोय आता वर रूममध्ये. खाली भरपूर काय काय केलं, जसं रॅम्प वॉक होता, I mean red carpet walk होता, त्यानंतर अजून काय बरं होतं, गेम्स खेळलो आणि असं सगळं काही करून छान जेवलो आणि आता आम्ही वर आलो आहे. ही इथे आहे आमची ऐश्वर्या नारकर आणि इथे माझं घर इथनं अगदीच पाच मिनिटांवर आहे. हां, खूप बरं वाटतं ॲक्च्युली. खाली इतकं सगळी इतकी गर्दी आहे आणि इथे असं जरा शांत शांत वाटतंय. लंच ब्रेक झाला असल्यामुळे सगळेजण जेवत आहेत आणि त्यामुळे आम्हाला थोडा वेळ सांगितलं की तुम्ही आराम करू शकता. थोडा वेळ आराम करणार आणि मग ॲक्च्युअल प्रोग्राम माझ्या मते सात वाजता सुरू होणार होता. आलाच फोन, चला बोलावलं. माझ्या ब्लॉगिंग स्किल्सबद्दल काय वाटतंय तुम्हाला? Are you guys jealous? Are you guys jealous that I'm working today? Using your faces, guys. <laughs>
Hair, makeup, please move out. Thank you. Nine, eight, seven, six, five, four, three, two, one, track.
Entertainment enterprises limited यांनीही मंचावर यावं.
कर्तव्य आहे. नेत्रा, सातव्या मुलीची सातवी मुलगी. नामांकन मिळालेल्या सर्वांचे अभिनंदन. रामभाई पेठे ज्वेलर्स प्रस्तुत झी मराठी अवॉर्ड सातवी मुलगी.
तुझी मुलं आणि माझा मुलगा मिळून आपल्या मुलाला छळतायत, पण नामांकन.
मी आता कॉफी प्यायला आलोय. खाली नॉमिनेशन चालू आहेत. Oh my God! Oh God, you guys are looking beautiful. फटाफट.
आता आम्ही फोटोशूटसाठी आलो पार्टीच्या. माझ्या मैत्रिणी पण आहेत.
हे चष्मा नाही,
येलो.
हा चष्म्याचा शॉट मला मारून जाईल. त्याच्यानंतर तुम्ही आहात का? आपण चोरून टाकूया तोपर्यंत.
काय नाही, आता नको. नहीं नहीं, अभी अपना ही है.
आता किती फोटो? अभी लाईन लगा.
असं एल ओ व्ही ई करतो. हे सच में पार्टी नहीं है. आता वर कर, वर कर.
क्या हुआ?
ही गाणी जरा माझ्या गुलाबी साडी पण चांगली.
काय झालं?
मेरे टाइप के गाने नहीं बज रहे इधर.
क्यों? कौन सा गाना चाहिए? हुक्का बार.
तांबडी तांबडी.
तांबडी चामड़ी चाहिए? तांबडी चामड़ी मैडम को. क्या पी रहे हो? <laughs> विदाउट गाना? ओ पटकन पटकन, जाओ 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 जाओ, go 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 go.
पटकन पट माझे acting.
Oh, I took your vlog to you.
क्यों my new D O P is very sexy. You want to see? <laughs> तू धीरे धीरे जाएगी उस फ्रेम में.
I know, इसलिए मैं जा रही हूँ.
<laughs> खूप दमले मी फोटोशूट करून. खाली तुम्हाला आवाज येतोय का? पार्टी एकदम जोरात सुरू झाली आहे. आता जस्ट फोटोशूट झालं, आमच्या मैत्रिणी येत आहेत. त्या काहीतरी जागा शोधतायत फोटोशूट, आपल्या फोटोशूटसाठी दुसऱ्या. आणि खूप दमले आहे मी, खूप जास्त जम दमले आहे. सो बघूया अजून काय काय सरप्राईजेस आहेत आजच्या रात्री.
मराठी वाजलंच पाहिजे, बरोबर?
शंभर टक्के, शंभर टक्के.
आणि आपण कुठलं गाणं आता प्ले करणार आहोत?
तांबडी चांबडी चमकते उन्हात लाखा लाखा लाखा.
चमकते उन्हात ना.
तांबडी चामडी चमकते उन्हात लखा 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 लखा.
हां, आमची पार्टी झाली, आम्ही खूप पोटभर जेवलोय आणि आता आम्ही आता निघालो आमच्या घरी. ही आहे आपली सर्वोत्कृष्ट खलनायिका आणि आम्ही आहोत सर्वोत्कृष्ट मालिका, नो लोकप्रिय मालिका. Okay, see you guys.
तर अशी झाली आमची नॉमिनेशन पार्टी. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ बघून खूप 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 मजा आली असेल, कारण पार्टीमध्ये आम्ही खूप जास्त मजा केली, एस्पेशली आम्ही चौघींनी. अं, कारण आम्ही नेहमी प्लॅन करत असतो की बाहेर कुठेतरी भेटूया ना, आणि फायनली पार्टीच्या निमित्ताने आम्ही बाहेर भेटलो. अदरवाईज आम्ही नेहमी सेटवर भेटत असतो. सो खूप मजा केली, अं, खूप अं, छान अं, वाटलं ह्या इतक्या छान पार्टीचा भाग होऊन. म्हणजे ना, मी जेव्हा अं, गेले तिथे वेस्टिनला आणि मी असा विचार केला की thank God मी दहा वर्षांपूर्वी ॲक्टर होण्याचा विचार केला, कारण समजा मी आज ॲक्टर नसते आणि मी इथेच नुसतंच असं वर एखाद्या कॅफेमध्ये खायला वगैरे आले असते आणि मला कळलं असतं अरे झी मराठीची खाली नॉमिनेशन पार्टी आहे, तर माझी किती इच्छा झाली असती की ओ शिट, मला जायचं आहे, मला इथे अ, असायचं आहे, असं मला खूप वाटलं असतं. आणि तेव्हा मला इतकं ग्रेटफुल फील झालं की यार मी इन्व्हायटेड आहे या पार्टीमध्ये, मी ह्या अ, परिवाराचा एक भाग आहे आणि खूप अ, प्रेम मिळतंय मला आणि ह्या- हे सगळं तुम्हा सगळ्यांमुळे शक्य झालंय. दोन हजार पंधरा ते आता दोन हजार चोवीस, ओ ऑलमोस्ट दहा वर्ष. सो हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं आहे. So thank you, thank you, thank you so much. Please nomination party कधी टेलिकास्ट होणार आहे मला अजून माहिती नाही, पण त्याचे थोडे थोडे ग्लिम्सेस मी आज तुम्हाला दाखवले आहेत. I hope तुम्ही एन्जॉय केलं असेल आणि जर का तुम्ही अजूनही मला सबस्क्राईब केलं नसेल, म्हणजे ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, तर लगेच सबस्क्राईब करा, कारण लवकरच झी मराठी अवॉर्डचा सुद्धा ब्लॉग येणार आहे. Bye bye.